हॅलो, नमस्कार, Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर बघा, आत्ताचं टायमिंग आहे साडेआठ पावणे नऊ तरी वाजले असतील आणि आजचा बेत आहे इडली. तर इडली केली होती आणि इडलीच्याच पिठाचे डोसेसुद्धा केले होते. आजच्या ब्लॉगमध्ये कुठलीही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार नाही आहे. तर आजचा संपूर्ण हा जो ब्लॉग आहे तो क्लिनिंगविषयी असणार आहे. तर आज ना हॉलचं क्लिनिंग करायचं आहे आणि हॉल डेकोरेटसुद्धा करायचं आहे. तर छोट्या छोट्या वस्तूंमध्ये मी हॉल कसा डेकोरेट करते किंवा घरामध्ये कुठले बदल करते. तर आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये कुठले बदल केले पाहिजे आपल्या घरामध्ये, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि असं नाही की बाबा घर हा खूप मोठं आणि टापटीपच असायला हवं, चांगल्या चांगल्या वस्तूच घरामध्ये असायला हव्या तर घर छान दिसतं, तर असं नाही आहे. ज्या वस्तू आपल्या घरामध्ये आहे त्याच वस्तूंमध्ये आपण आपलं घर डेकोरेट कसं ठेवायचं आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर संपूर्ण किचन आता आवरून झालेलं आहे आणि सकाळी सगळ्यांचा नाश्ता झाला, इडली खाल्ली कोणी कोणी डोसा खाल्ला आणि आता बघा किचन कट्टा पूर्णपणे असा आवरून झालेला आहे. तर आता आहे ना सगळी कामं झालेली आहेत घरातली. तर आता घर आवरायला घेणार आहे. तर आठवडाभरा आठवडाभराच्या नंतर यात्रा आहे, तर यात्रेसाठी घराची स्वच्छता करायची आहे. तसं मध्ये ना किचन तर मस्त स्वच्छ आवरून घेतलेलं आहे, जास्त काही आवरायचं नाही, पण हॉल आवरायचं राहिलेलं आहे. तर फ्रे फ्रेम बीम आहेत ना ज्या घरे घरात लावलेल्या आहे किंवा शोपीसच्या ज्या वस्तू आहेत ना त्या क्लीन करायच्या आहे. आणि काय होतं ते क्लीन करता करताना मी तुम्हाला आहे ना म्हणजे उन्हाळ्यामध्ये मी कुठल्या गोष्टी फॉलो करते ना तर त्या तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि माझी दोन मुलं आणि मी अशा आम्ही तिघं मिळून हॉल डेकोरेटसुद्धा करणार आहोत आणि छान असं क्लीनसुद्धा करणार आहोत. तर कंटिन्यू करा ब्लॉग.
तर सुरुवात आपण बाबांच्या बेडरूमपासून करूया. आत्ताच झाडून झटकून बेडरूम स्वच्छ केलेली आहे आणि बेडशीटही घातलेलं आहे. पडदे हे जे आहेत ना ताईंनो, ऑरेंज कलर आणि मोती कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये पडदे आहेत. उन्हाळ्यामध्ये पडदे वापरताना शक्यतो लाईट कलरचे वापरायचे. आता मी इथे पडद्यांचे कलर चेंज करू शकत नाही कारण माझ्याकडे पडद्यांची ही एकच जोडी आहे. मला अजून खरेदी करायची आहे, पण घर लवकरच रिनोव्हेशनसाठी सुद्धा काढायचं आहे. आणि तुम्ही बाजूला बघत असाल भिंतीचा कलर गेलेला आहे, तर घर लवकरच कलरिंगसुद्धा करायला काढायचं आहे. देवांश लहान असल्यामुळे आम्ही लवकर कलर करत नाही, कारण मुलं भिंतीवर ओरखडतात पेनाने, त्यामुळं थोड्या दिवसांनी कलर करायचा आहे. म्हणजे जोवर त्याला कळत नाही आहे तर तोवर आम्हाला आम्ही अजून दोन तीन वर्ष तरी कलर करणार नाही आहोत. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला म्हटले की माझ्याकडे ज्या वस्तू आहेत त्याच वस्तूंमध्ये मी डेकोरेट करणार आहे आणि काही टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझ्याकडे जर ऑप्शन असता पडदे चेंज करायला तर मी पडदे चेंज केले असते आणि बजेटनुसारही मला सगळं घरातलं बघावं लागतं, त्यामुळं मी या या महिन्यात प पडदे खरेदी करू नाही शकले. तर पडदे खरेदी करताना तुम्ही नेहमी लाईट कलरचे ख खरेदी करा. उन्हाळ्यामध्ये शक्यतो लाईट कलरचे पडदे खूप छान दिसतात. तर पडद्यांमध्ये pink colour, pink white combination किंवा एकदम फेंट कलर जे आहेत, स्काय ब्लू कलर, पिस्ता कलर, तर असे कलर आपण वापरायला हवेत. बेडशीटही चॉईस करताना शक्यतो व्हाईट जर मेंटेन होत असेल तुम्हाला तर व्हाईट कलरची बेडशीट निवडा. White colour, pink colour, sky blue colour असे खूप जे फेंट आहेत कलर, डोळ्याला थंडावा देणारे आहेत, तर असेच कलर आपण बेडशीट आणि पडद्यांसाठी निवडायचे आहेत. तर बेडशीट निवडताना ना व्हाईट कलरमध्ये थोडासा रेड किंवा पिंक कलरचं कॉम्बिनेशन असलेले जर बेडशीट निवडले ना तरी ते खूप छान दिसतात. तर इथं बघा आता ना मी पडद्यांवर स्प्रे करत होते, तर बर्फाचं थंड पाणी होतं ते स्प्रे कर करत होते मी. बाबांना खूप गरम होत होतं आणि हवासुद्धा नव्हती अजिबात, तर फॅन चालू केला होता आणि संपूर्ण पडदे मी बर्फाच्या थंड पाण्याने भिजवले होते, जेणेकरून बाबांना थंड वाटेल. आणि बाबांची जरा तब्येत म्हणजे डोकं वगैरे दुखत होतं, त्याच्यामुळं ते जाऊन झोपलेले आहेत बेडरूममध्ये आणि बेडरूमही मस्त अशी थंड झालेली आहे. त्यानंतर बाबा झोपलेले आहेत, बेडरूमचं दार बंद केलेलं आहे त्यांनी, तर आम्ही इकडे हॉल स्वच्छ करायला घेतलेला आहे. तर बघा आता इथं ना हॉल स्वच्छ करून घेते. तर माझ्याकडे हा झाडू आहे. कितीही जाळ्या काढल्या ना ताईंनो, तुम्ही रोज जरी जाळ्या काढल्या ना तरी जाळी जळमटही घराला होतेच होते. तर बरेच दिवस झालं फॅनही स्वच्छ केला नव्हता. किचन संपूर्णपणे मी स्वच्छ केलेलं आहे. तर एक एक रूम मी स्वच्छ करायला काढत असते. एखाद्या दिवशी एखादी बेडरूम, परत मग हे टू बी एच के आहे, मग दुसरी बेडरूम, हॉल आणि मग किचन असं मी स्वच्छ करायला काढत असते. आणि मग त्यानंतर बाहेरचा पॅसेज, अंगण, जिना असं प्रत्येकाचे नंबर असतात. तर आता बघा बरेच दिवस झालं हॉल स्वच्छ केला नव्हता. तर इथे फॅन स्वच्छ करायला काढलेला आहे. फॅन स्वच्छ करताना मी काय करते, नेहमी सॉक्सचा जे कापड आहे, सॉक्स आपण पायात घालतो, त्या सॉक्सच्या कापडाने आपल्याला फॅन पुसून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी क्लीन निघतो, कुठलंही हार्ड लिक्विड वगैरे वापरावं लागत नाही फॅन क्लीन करताना, आणि वापरूही नाही. फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही शॅम्पूचं पाणी करून फॅन क्लीन करू शकता. तर तशा पद्धतीनं मी बघा आधी झाडून झटकून घेतला फॅन आणि नंतर मग स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता फॅन स्वच्छ केल्यानंतर आजूबाजूची जाळी जळमटं काढून घेतली. आजी आजूबाजूची जाळ्या जळमटं काढून झाल्यानंतर मी खिडकी स्वच्छ करायला घेतलेली आहे. आता स्टेप बाय स्टेप तुम्हाला व्यवस्थित सांगते, म्हणजे जर तुम्हाला तुम्ही जर हॉल स्वच्छ करायला काढला तर तुम्हाला लगेचच कळेल की स्टेप बाय स्टेप कसं क्लीन करायला पाहिजे. तर इकडे बघा आता मी खि खिडकी स्वच्छ करायला काढलेली आहे. तर अशा पद्धतीचा बघा माझ्याकडे ब्रश आहे आणि ह्या ब्रशने ना बऱ्यापैकी जी खिडकीची जाळी आहे ना ती पूर्ण क्लीन होते, धूळ वगैरे सगळं निघून जातं. तर कोरडा ब्रश घ्यायचा आहे आपल्याला आणि कोरड्या ब्रशनं जाळी घासून काढायची आहे, जेणेकरून बाहेरची थंडगार हवा घरामध्ये येईल. तर उन्हाळ्यामध्ये शक्यतो हे आठवड्यातनं एकदा केलंच पाहिजे काम खिडकी, म्हणजे मग बऱ्यापैकी आपलं घर जे आहे ते थंड राहतं. आता इथे झालं आहे काय ताईंनो, माझ्या डोळ्यात काम करता करता काहीतरी गेलं, त्यामुळं बाळानं माझ्या चष्मा दिलेला आहे घालायला मला. आणि शेवटी आपल्याच मुलांना आपली दया येत असते काम करताना, किंवा हे सगळेच ही दोघांची जी लुडबुड चालली आहे ना तर मला मदत करत आहेत. तर आ आयुष बऱ्यापैकी मदत करतो, पण देवांशी लुडबुड चालू असते. तर तुम्ही पाहू शकता किती धूळ निघालेली आहे खिडकीतून. तर असं माझं स्टेप बाय स्टेप काम चालू आहे. आता बघा खिडक्या स्वच्छ केलेल्या आहे आणि त्यानंतर लगेचच सोफा स्वच्छ करायला घेतलेला आहे. तर सोफा वगैरे सगळं स्वच्छ केल्यानंतर सोफा आपण जिथं लावतो तर तिथली जागा पूर्णपणे क्लीन केलेली आहे. तिथल्यासुद्धा जाळ्या जळमटं सगळं व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. कुठंही थोडंसुद्धा जाळी जळमटं मी घरामध्ये ठेवलेली नाही आहे. आणि आताचे टायमिंग आहे ना ताईंनो, दुपारचे दोन नंतरचं हे टायमिंग आहे. दोन वाजता मी सुरुवात केलेली आहे क्लीन करायला. दुपारचं कसं बऱ्यापैकी दुपारचा वेळ आहे तो जात नाही आणि त्यामुळं अशी कामं जर काढली ना तर दिवसही जातो आणि घरही स्वच्छ होतं आणि बऱ्यापैकी दुपारच्या वेळामध्ये चांगली कामं करता येतात. तर इथं मुलं तर काय झोपत नाही, तर मुलांनाच माझ्याबरोबर कामाला घेतलेलं आहे. तर आता बघा भरपूर अशी घाण झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती धूळ निघालेली आहे. तर स्वच्छ असं वरनं लॉफ्ट जे आहे ना, सॉरी लॉफ्ट नाही, पी ओ पी वगैरे जे आहेत ते सगळं पूर्ण क्लीन केलेलं आहे, जाळ्या जळमटं काढून. आणि सगळे एकंदरीत म्हणजे खिडकीची धूळ आणि सोफ्याची धूळ, त्यानंतर फॅनची धूळ, वरची पी ओ पीची धूळ, असं सगळं कचरा साठलेला आहे आणि आता तो मी क्लीन करून घेत आहे. तर तुम्ही घरामध्ये बघत असाल आजूबाजूला फर्निचरही थोडंसं जुनं झालेलं आहे आणि पडदे आणि सोफ्याचे कवर एकंदरीत सं सगळं जे आहे ना घरातल्या वस्तू तर त्या सगळ्या चेंज करायला आलेल्या आहेत. असो आता बघा इथं बघा रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि आत्ताचं टायमिंग आहे ताईंनो सव्वा तीन वाजलेले आहेत बरोबर. आणि आता बघा रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. तर आता इथं माझं चाललेलं आहे आवरायचं आणि मुलं बघा पावसाचा आनंद घेत आहेत, याला भिजावंसं वाटत आहे पावसामध्ये. तर आता ही संपूर्ण धूळ बघा गोळा करून एका सुपलीमध्ये भरून घेणार आहे आणि पुन्हा परत एकदा स्वच्छ झाडू मारून घेणार आहे. तर जिकडे बघावं तिकडे धूळच धूळ झाली होती ताईंनो आणि पाय तर खूप घाण झाले होते. तर जेव्हा कधीही मी फरशी पुसून घेत असते घरातली तर तेव्हा ना आपल्याच धुळीचे पाय इकडं तिकडं घरभर फिरत असतात, पसरत असतात. तर त्यामुळे ना कधीही फरशी पुसण्याआधी आपले पाय स्वच्छ असणं गरजेचं आहे. तर फरशी पुसण्याआधी नेहमी मी पाय स्वच्छ धुवून घेते आणि मगच फरशी पुसते. तर बघा आता पाऊस किती जोरदार चालू झालेला आहे. तर आता इथे बघा दार लावून घेतलेलं आहे, कारण विजा पण भरपूर आहेत. वादळ वारा आणि विजांबरोबर पाऊस पडत आहे. हा पाऊस वळवाचा पाऊस आहे ताईंनो, एकदा पडूनच जातो आणि मग जूनमध्ये पावसाळा सुरू होतो. तर आता बघा इथे लादी पुसायला, फरशी पुसायला घेणारच आहे. तर त्याआधी म्हटलं आपण जाळ्या जळमटं काढलेली आहे, त्याची धूळ प्रत्येक फ्रेमवर बसलेली आहे. तर स्वच्छ अशी चकचकीत फ्रेम पुसून घेतली म्हणजे मग दिसायला पण छान दिसेल आणि चमकणार आहे प्रत्येक फ्रेम. तर बरेच दिवस झाले मी फ्रेमवरनं सुद्धा हात फिरवला नव्हता. तर घरातली प्रत्येक जी फ्रेम आहे तर ती पुसून घ्यायचं ठरवलेलं आहे. तर तुम्ही आता इथे बघत असाल स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तर पाण्यानेच पुसून घेते मी, पाण्याने कुठलंही लिक्विड वगैरे वापरत नाही. पाण्याने हव्या तशा स्वच्छ निघतात. फक्त कापड जे आहे ना ते थोडं घट्ट पिळून घ्यायचं आहे, ओलसर ठेवायचं नाही आहे ताईंनो. जर तुम्ही ओल्या कपड्याने जास्त फ्रेम पुसायला गेलात ना तर कदाचित मग पाणी आतमध्ये जाण्याची शक्यता आहे. तर त्यामुळं कोरड्या कापडानं थोडंसं ओलं पण बऱ्यापैकी कोरडं अशा कापडाने आपल्याला फ्रेम पुसून घ्यायची आहे. आता फ्रेम वगैरे पुसून घेतलेल्या आहेत प्रत्येक घरातल्या. तर चला म्हटलं खिडकीच्या काचासुद्धा पुसून घेऊया, म्हणजे प्रकाशही भरपूर आपल्या घरामध्ये येतो. तर गरज तर असतेच आपल्याला घरामध्ये हवा येण्यासाठी, प्रकाश येण्यासाठी. प्रत्येक खिडकी जी आहे ना तर ती स्वच्छ असायला हवी. आणि घराला घ हॉल जे आहेत ना, हॉलमध्ये दोन खिडक्या आहेत, तर त्यामुळं भरपूर असा प्रकाश, म्हणजे लाईट जरी गेलेली असली ना तरीही लाईटची गरज नाही, भरपूर प्रकाश येतो आणि भरपूर वारंही येतं. फॅन जरी चालू नसेल तरीही चालतो. तर त्यामुळं छान छान असं व्हेंटिलेशनमध्ये आहे आमचं घर. तर असो बघा इथं ही आयुषची जी फ्रेम आहे ना तीसुद्धा पुसून घेते. तर दोन अडीच वर्षाचा असताना त्याचा फोटो मोबाईलमध्ये काढला होता, तर तोच प्रिंट करून आणला होता आणि खूप आवडतो मला. मुलांची एक गोड आठवण म्हणून आपण हा फोटो ठेव म्हणजे मी तरी ठेवलेला आहे आणि देवांशचासुद्धा असाच एक फोटो काढून घ्यायचा आहे. आता हा हे जे घड्याळ आहे ना तर भरपूर घाण झालेलं आहे ताईंनो, आणि विचार करत होते मला खोलता येते का, बघितलं तर मग फक्त वरचे नट काढल्यानंतर ते खोलून घेतलेले घेतलेलं आहे. आणि ही काच आहे ना स्वच्छ धुवून घेणार आहे. बाहेरून आपल्याला घड्याळ स्वच्छ पुसता येतं, पण आतमध्ये हात घालून आपल्याला काच स्वच्छ पुसता येत नाही. आता ज्या जे घड्याळ बंद आहेत ना ताईंनो, तर त्या घड्याळांमध्ये आतमध्ये धूळ बसत नाही, पण हे जे घड्याळ आहे ना खूप वेगळं आहे. म्हणजे चारही बाजूनी पूर्ण ओपन आहे आणि ओपन असल्यामुळे ना म म्हणजे मधूनसुद्धा भरपूर मध्ये धूळ बसलेली असते, आकडे दिसत नाहीत. तर असं हे घड्याळ आहे, तर त्यामुळं ना हे ओपन केलेलं आहे आणि म्हटलं चला स्वच्छ पुसून घेऊया. काच धुवूनच घेतली आणि कॉटनचे हे जे माझ्याकडं बाळाची पॅन्ट होती तर कॉटनची होती स्वच्छ, तर त्या कॉटनच्या कापडाने मी ही काच पुसून घेतलेली आहे आणि नट वगैरे पॅक करून आता हे वर लावून देणार आहे. पण विचार माझ्या डोक्यात चालू होता की मी ही घड्याळ जर उघडलं आणि पुसलं तर कदाचित बंद पडेल का ते. आणि ताईंनो तसंच झालं, मी काहीही केलं नाही, फक्त पुसून घेतलेलं आहे, तरीसुद्धा हे घड्याळ थोड्या वेळ चाललं, एखाद दीड तासाने लगेचच बंद पडलेलं आहे. सेल वगैरे काढून मी फक्त पुसूनच घेतलं होतं, पण तेवढ्या पुसण्याने सुद्धा ना ताईंनो नव्यासारखं घड्याळ दिसायला लागलं होतं. पण आता हे घड्याळ चारी बाजूने ओपन असल्यामुळे हातसुद्धा घालून ते पुसता येत नाही. तर असो आता बघा पाऊस पडून गेलेला आहे आणि पाऊस थांबलेला आहे आणि थोडंसं ऊन तुम्हाला बघा पडलेलं दिसत असणार आहे. तर स्वच्छ आता बघा हे ग गॅलरी जी आहे ना ती स्वच्छ पुसून घेते. पाऊस पडला ना ताईंनो आमच्याकडे म्हणजे असं बंद बंदिस्त नसल्यामुळं ना पाऊस संपूर्ण पॅसेजमध्ये पाणीच पाणी होतं आणि मग चिकट आपले जे पाय आहेत धुळीचे तर ते इकडं तिकडं सगळे घरातले फिरतात ना, तर मग ते सगळीकडं घरातले पाय आतमध्ये जातात, तर त्यामुळं पॅसेजसुद्धा हा स्वच्छ पुसून घेते. म्हणजे मग इकडचे पाय तिकडं जरी गेले घरामध्ये तरीही कुठंही घाण होणार नाही. तर आता बाहेरचं आधी पुसून घेतलेलं आहे. बाहेरचं सगळं स्वच्छ अंगण आवरलं की घरातलं आवरायला बरं वाटतं, कारण मग बाहेरचीच धूळ घरामध्ये येत असते. तर आता बाहेरचं आवरून झालेलं आहे बऱ्यापैकी, तर घरसुद्धा म्हणजे घरातली जी लादी फरशी आहे तीसुद्धा स्वच्छ पुसून घेते. म्हणजे भरपूर असा थंडावा जाणवेल आणि थंडावा तर वातावरणात पसरलेलाच आहे पाऊस पडल्यामुळे. ताईंनो माझं हे जे काम आहे ना दोन अडीच तासाचं माझं हे काम होतं. संपूर्ण धूळ झाडून काढली होती, संपूर्ण हॉल झाडून काढला होता. दोन अडीच तास लागले, पण स्टेप बाय स्टेप मी हे काम केलेलं आहे. आणि एकदा काम हातात घेतलं ना ताईंनो अजिबात कंटाळा येत नाही कुठल्याच कामाचा, जर आपण ते काम पटपट आवरलं तर आणि अगदी क्रमवारे आवरलं तर. तर त्यामुळेच तुमच्याबरोबर मी हे शेअर केलं की स्टेप बाय स्टेप या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. आधी फॅन साफ केला की बा वरच्या जाळ्या मी काढून घेतल्या होत्या. वरच्या जाळ्या काढून झाल्या की लगेच खिडकी स्वच्छ केली होती. खिडकी स्वच्छ केली की सोफा स्वच्छ केला. सोफा स्वच्छ केल्यानंतर आजूबाजूच्या ज जाळ्या जळमटं आहे सोफ्यामागच्या त्या काढल्या होत्या आणि ते झाल्यानंतर लगेच लोटून झाडून केलेलं आहे आणि पुसून घेतलेली आहे लादी. तर असं मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेलं आहे की मी असं असं आवरलेलं आहे. तुम्ही कशा पद्धतीनं आवरता नक्की मला कमेंट करून सांगा, किंवा माझं जर काही चुकलं असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा आता इथे माझ्याकडे ना छोटंसं असं हे कासव आहे, म्हणजे मातीचं भांडं आहे कासवाचं. तर त्यामध्ये बघा अशा पद्धतीच्या ह्या गोट्या आहेत, आपण गोट्या म्हणतो ना त्या वेगळ्या चपट्या गोट्या आहेत, म्हणजे ना अशा आपण शो म्हणून ठेवू शकतो ना अशा गोट्या आहेत. तर असं आता त्या पाण्यामध्ये मी ठेवलेलं आहे, ते कासव स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी भरलेलं आहे. आणि आता हे दोन फ्लॉवर पाट आहेत माझ्याकडे, तर ते मी इथं टी व्हीवर ठेवून दिलेले आहे. पण मला नंतर मी बघितल्यानंतर मला कळालं की ते टी व्हीवर एवढं छान दिसत नाही आहे, तर मी नंतर ते काढून टाकलेलं आहे. आणि हे जे मॅट आहेत ग्रीन कलरचे, तर ते मॅट मी गौरी गणपतीच्या सीझनमध्ये नव्वद नव्वद रुपयाला घेतलेले आहेत. तर असेही ते म्हणजे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून मी लॉफ्टवर टाकले होते. तर चला म्हटलं याचासुद्धा यूज करूया. तर जसं आपलं ऋतुमान बदलतं तर त्याप्रमाणे आपल्याला ना घरामध्ये थोडे थोडके बदल करावे लागतात. तर छान असं ग्रीन ग्रीन दिसण्यासाठी, डोळ्यांना थंडावा जाणवण्यासाठी आणि बघितल्याबरोबर फ्रेश वाटण्यासाठी मी हे जे मॅट आहेत ना ग्रीन कलरचे ते टी व्ही काउंटरवर घातलेले आहेत. आता बघा इथे झालेली आहे चहाची वेळ. तर चहा पीत आजीबाबा बसलेले आहेत. हवेमध्ये बराचसा गारवा पसरलेला आहे. आणि बेडशीटही बघा ही जवळून तुम्हाला दाखवते, असा कलर आहे या बेडशीटचा. तर असो आता बघा सोफा कवरही निवडताना तुम्ही मी आधी सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही निवडू शकता. लाईट पिंक कलर, आता हा जो हे जे कवर आहेत ना पिंक कलरचेच आहेत ताईंनो, पण वॉश करून त्याचा कलर गेलेला आहे. आणि आता बघा इथं मी हे जे भांडं आहे ना ते ठेवून दिलेलं आहे, कासवाचं जे भांडं आहे ना पाणी भरून ठेवून दिलेलं आहे. तर त्या भांड्यामध्ये ना आपण छोटासा दिवासुद्धा लावून ठेवू शकतो किंवा एखादं वासाचं फूलसुद्धा घालून ठेवू शकतो. तर मी इथे गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत ना तर त्या त्या भांड्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता हे जे मॅट आहे ना ताईंनो, हे मॅट आठशे रुपयाला घेतलेलं आहे डीमार्टमधून. तर छोटंसं आहे आणि छान आहे, तर ते सुद्धा मी हॉलमध्ये अंथरलेलं आहे. कानानं कोपरा ताईंनो स्वच्छ झालेला आहे, पण हे जे इलेक्ट्रिक बोर्ड आहे ना बटन, आपण नेहमीच या बटनांना हात लावत असतो, तर ते सुद्धा बऱ्यापैकी घाण झाले होते, ते सुद्धा स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि पांढरं शुभ्र केलेले आहेत. तर असा एकंदरीत बघा आमचा हॉल दिसतो आहे. तर एक रुपयाही खर्च न करता मी आजचा जो हॉल आहे माझा असा डेकोरेट केलेला आहे. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ ताईंनो आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.